नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कृषी सहाय्यक संघटना परभणी यांनी दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पासून काम बंद आंदोलन पुकारले आहे. ऐन खरीपाच्या तोंडावर वीस हजाराहून अधिक कर्मचारी असलेल्या कृषी विभागात ग्रामस्तरावर सर्वात मोठे मनुष्यबळ हे कृषी सहाय्यकांचं आहे. कृषी सहाय्यक संघटनेचे नेतृत्व महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना हे करत आहे. आपल्या विविध मागण्यांसाठी मागील दोन महिन्यापासून कृषी सहाय्यक संघटनेने शासनाला चर्चेसाठी पत्र दिले होते. मात्र चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत शासनाने चर्चेसाठी कोणालाही बोलवलेले नाही. त्यामुळे हे काम बंद आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. कृषी संघटनेच्या मागण्यांमध्ये पदनाम बदल, शेतकऱ्यांच्या सुविधेसाठी लॅपटॉप प्रत्येक कृषी सहाय्यकाला देण्यात यावा अशी मागणी संघटनेच्या वतीने करण्यात आलेली आहे. आंदोलन काळामध्ये शेतकऱ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून तालुका स्तरावर जमा होणारे कृषी सहाय्यक आपल्या भागातील शेतकऱ्यांच्या कामावर लक्ष ठेवतील. गैरसोय होत असल्यास लक्षात येताच सहाय्यक मदत करतील. कृषी सहाय्यकांना आवश्यक त्या सुविधा न दिल्यामुळे त्याचा इतर सेवांवर परिणाम होत आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक बोर्ड परीक्षा मार्च दोन हजार पंचवीस परीक्षेचा निकाल ऑनलाईन जाहीर झाला असून परभणी शहरातील बालविद्या मंदिर हायस्कूल प्रशालेचा निकाल सत्त्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के लागला आहे. प्रशालेने निकालात उज्ज्वल असे यश प्राप्त केले आहे. या निकालामध्ये विशेष प्रावीण्य तीनशे सहा विद्यार्थी, प्रथम श्रेणी सत्याऐंशी, द्वितीय श्रेणी एकोणपन्नास, तृतीय श्रेणी दहा विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. निकालाचे वैशिष्ट्य म्हणजे जोशी अभिजित गजानन, संस्कृती तुकाराम घाटूळ, जोशी श्रावणी संदीपराव या विद्यार्थ्यांनी शंभर टक्के गुण प्राप्त केले आहेत. निकालात शंभर टक्के गुण घेणारे तीन, नव्वद ते नव्याण्णव टक्के गुण घेणारे एकशे तीस, ऐंशी ते एकोणनव्वद टक्के गुण घेणारे एकशे सोळा, सत्तर ते एकोणऐंशी टक्के गुण घेणारे एकशे सहा, साठ ते एकोणसत्तर टक्के गुण घेणारे त्रेपन्न, पन्नास ते एकोणसाठ टक्के गुण घेणारे चौतीस आणि चाळीस ते एकोणपन्नास टक्के गुण घेणारे दहा विद्यार्थी आहेत. सर्व यशस्वी विद्यार्थी, पालक आणि शिक्षक वृंदांचे संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार झरकर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट विलास पोंडुळकर, सचिव डॉक्टर विवेक नावंदर, सहसचिव ॲडव्होकेट संजय देशपांडे, कोषाध्यक्ष विनय नावंदर, सदस्य ॲडव्होकेट अशोक सोनी, पवनकुमार झांजरी, मल्हार विहिटकर, सदस्य डॉक्टर सौ अनिता विवेक नावंदर, मुख्याध्यापक अरुण बोराडे आदींनी अभिनंदन केलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.